Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हालासुद्धा माझ्याप्रमाणे puribhaji खायला खूप आवडतं का? पण जुन्या पद्धतीने पुरी बनवायची म्हटलं की खूप जास्त वेळ जातो. कणिक मळा आणि तासन तास किचनमध्ये उभा राहून पुऱ्या तळत बसा. आता जुनी पद्धत विसरून जा आणि या नवीन पद्धतीने पुऱ्या बनवून पहा. या पद्धतीने तुम्ही जर पुऱ्या बनवल्या तर दहा माणसाच्या जेवणासाठी सुद्धा फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्ही या पुऱ्या तयार करू शकता. करायला ही पद्धत खूप सोपी आहे आणि प्रत्येक पुरी मस्त फुग्यासारखी टम्म फुगते, अजिबात तेलकट होत नाही आणि संपेपर्यंत म्हणजे दिवसभरसुद्धा ही पुरी अशीच टम्म फुगलेली राहते. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला आपण पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी ती मी गॅसवरती कढई ठेवली आणि यामध्ये दोन पळी तेल घालते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. हे जिरे आणि मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला दोन चमचे जाडसर कुटून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. हे मी मिक्सरला जाडसर पाणी न घालता वाटून घेतलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आलं आणि लसणाचा कच्चेपणा जायला हवा इतपत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता एक ते दीड मिनिटानंतर पहा आपला मिरचीचा ठेचा छान परतला आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला कांदा खमंग असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे कांद्याला आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा आपला चांगला परतला आहे. कांद्याला हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो गॅसवरती आपल्याला हळदीला साधारण एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हळदीचा देखील कच्चेपणा जायला हवा इतपत आपण याला परतून घ्यायचं आहे. हळद पहा आपली चांगली परतून झाली आहे. आता लगेच यामध्ये आपल्याला मीडियम साईजचे चार उकडलेले बटाटे हाताने कुस्करून घालायचे आहेत. तर मी अगोदरच बटाट्याला थोडंसं हाताने असं मॅश करून घेतलं होतं किंवा कुस्करून घेतलं होतं. आता लगेच आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हा कुस्करलेला बटाटा आपल्याला या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. साधारण दोन मिनटे तरी आपल्याला कमी गॅसवरती याला चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे बटाट्याला चांगला मसाला लागतो आणि भाजी एकदम टेस्टी तयार होते. आपण कुठलाही मसाला न वापरता अतिशय टेस्टी इथे भाजी तयार केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. मुलं ही भाजी आवडीने खातील, करायलाही सोपी आहे आणि अगदी झटपट बनते.
कमी गॅसवरती दोन मिनिटे भाजी मी खमंग अशी परतून घेतली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून दोन मिनिटे या भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर आपल्याला ही भाजी परत एकदा हलवून घ्यायची आहे. अगदी मस्त असा किचनमध्ये सुगंध पसरला भाजीचा. खूपच टेस्टी आपली बटाट्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून ही भाजी अशीच आपण साईडला ठेवून देऊया आणि लगेच पुढची कृती पाहूयात. आता पुन्हा लगेच आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक कप पाणी घालायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि या पाण्यामध्ये लगेच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता दोन चमचे यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता लगेच आपल्याला दोन चमचे यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. रव्यामुळे पुरी मस्त खुसखुशीत व्हायला मदत होते. आता रवा आपण एकदम चांगल्या या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. आणि गॅसची फ्लेम फुल करून या पाण्याला आता आपण उकळी काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान उकळी यायला लागली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि यामध्ये लगेच दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक कप पाण्यासाठी आपल्याला इथे दोन कप गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे कप नसेल तर पाणी मोजण्यासाठी तुम्ही वाटीचा देखील वापर करू शकता. आता पीठ आपल्याला लो गॅसवरती या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ मी छान मिक्स करून घेतले. आता तुम्ही म्हणत असाल की या पिठापासून पुरी कशी बनवायची. अहो पण अजिबात घाबरू नका, मी तुम्हाला याच पिठापासून पुरी बनवून दाखवणार आहे. पुऱ्या मी कशा बनवल्या हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आता गॅस बंद केला आहे आणि या पिठावरती झाकण ठेवून आपल्याला हे पीठ पाच मिनिटे वाफ येण्यासाठी असं ठेवून द्यायचं आहे. आता पाच मिनिटे झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि पिठाला परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गॅस बंद केला होता आणि नंतर यावरती झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवल्यामुळे या पिठाला चांगली वाफ आलेली आहे आणि पीठ आपलं छान शिजलं आहे. आता पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता पीठ ताटामध्ये काढल्यानंतर याला आपल्याला लगेच मळून घ्यायचं आहे. पीठ अजूनही कोमट आहे, खूप जास्त गरम नाही. पाच मिनिटामध्ये बऱ्यापैकी पीठ आपलं थंड होतं. आता आपल्याला अशा प्रकारे मळून घ्यायचं आहे. मळण्यासाठी मी इथे पाण्याचा वापर केला नाही, पण प्रत्येक पिठाची कन्सिस्टन्सी किंवा त्याचं टेक्स्चर वेगळं असतं. एखाद्या पिठाला पाणी लागू शकतं किंवा एखाद्या पिठाला पाणी लागणारसुद्धा नाही. तुम्हाला जर इथे पाणी लागत असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी लावून याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ मी मस्त घट्टसर मळून घेतले. अशाच प्रकारे तुम्हालासुद्धा पुरी बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचे. आता लगेच आपल्याला या तयार पिठाचा गोळा तोडून हातावरती याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटण्यासाठी उंडा बनवतो अगदी तसाच आपल्याला याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आता हा तयार उंडा आपल्याला सुक्या पिठामध्ये बुडवून लगेच लाटून घ्यायचा आहे.
ज्याप्रमाणे आपण नेहमी पुऱ्या बनवण्यासाठी चपाती लाटतो अगदी तशीच आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पातळी लाटायची नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायची नाही. मीडियम थिकनेसची याची आपल्याला अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे. आता लगेच आपण पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डब्याचं झाकण घेतलं आहे, या झाकणापासून आपण पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे झाकण नसेल तर काही हरकत नाही, एखाद्या वाटीने सुद्धा तुम्ही पुऱ्या कट करून घेऊ शकता. आता आपल्या पुऱ्या कट करून झाल्यात, मस्त पुऱ्या तयार झाल्यात पहा. आता एक्स्ट्राचं कणिक आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे कणिक परत पुऱ्या बनवण्यासाठी वापरायचं आहे. तर आता हे सध्या मी साईडला ठेवते आणि पहा एकदम मस्त गोल गरगरीत आपल्या पुऱ्या तयार झाल्यात. आता सर्व पुऱ्या आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण पुऱ्या मी बनवून घेतल्यात आणि खूप जास्त एकावर एक मी पुऱ्या ठेवलेल्या आहेत, तरीसुद्धा पहा या पुऱ्या अजिबात एकमेकाला चिकटत नाहीत, छान अशा मोकळ्या पुऱ्या तयार होतात. आता इथे मी गॅसवरती अगोदरच इडली पात्रामध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला इडलीच्या प्लेट्स ठेवायच्या आहेत आणि यावरती अशा प्रकारे पुऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. इडलीच्या प्लेट्सला मी तेल लावलं नाही, तेल न लावता आपल्याला या पुऱ्या अशाच ठेवून द्यायच्या आहेत. आता इथपर्यंत तुम्ही ही रेसिपी पाहत आलाय म्हणजे मी आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला आवडते. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. आता गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि झाकण ठेवून दोन मिनिटे आपल्याला या पुऱ्या वाफवून घ्यायच्या आहेत. दोन मिनिटानंतर लगेच झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त आपल्या पुऱ्या वाफलेल्या आहेत. दोन मिनिटामध्ये या पुऱ्या मस्त वाफतात, खूप जास्त वेळाला वाफवायची गरज नाही. आता या पुऱ्या आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मी हातानेच पुरी बाहेर काढली होती, पण हाताला थोडीशी वाफ लागली म्हणून मी परत चमच्याने या पुऱ्या अशा प्रकारे बाहेर काढून घेते. तुम्ही सुद्धा चमच्याचा वापर करूनच या पुऱ्या बाहेर काढून घ्या. अगदी पटपट निघतात, पण आपण याला बिलकुलसुद्धा तेल लावलं नव्हतं तरीसुद्धा आपल्या या पुऱ्या अगदी मस्त निघालेल्या आहेत. खूप सुंदर या पुऱ्या तयार होतात.
आता इथे तुम्हाला वाटत असेल की पुऱ्या आपण डायरेक्ट तेलात का तळल्या नाही, ही प्रोसेस करायची काय गरज आहे. हीच तर खरी गंमत आहे या रेसिपीची. अशा पद्धतीने तुम्ही दोन मिनटं पुऱ्या वाफवून घेतल्या तर या पुऱ्या तुम्हाला फ्रीजमध्ये खूप जास्त दिवस स्टोअर करून ठेवता येतात. आणि मग जेव्हा अचानक पाहुणे घरी आले किंवा तुम्हाला अचानक puribhaji खायचा मूड झाला तर अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही ही पुरी तळून गरमागरम सर्व करू शकता. आता राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी याच पद्धतीने वाफवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता काही पुऱ्या मी वाफवून घेतल्यात, अगदी मस्त या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, बिलकुल तेलकट होत नाहीत तळल्यानंतर. तुम्हीसुद्धा या पद्धतीने पुरी नक्की ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आता या पुऱ्या स्टोअर कशा करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगते.
असा एखादा एअरटाईट कंटेनर घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला या पुऱ्या अशा प्रकारे ठेवायच्या आहेत. आणि तुम्ही झाकण लावून मग फ्रीजमध्ये या पुऱ्या पाच ते सहा दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला puribhaji खायची आहे तेव्हा या दोन मिनिटात पुऱ्या तुम्ही फ्राय करू शकता किंवा तळू शकता. घरामध्ये जर एखादा कार्यक्रम असेल किंवा सणवार असतील किंवा तुम्हाला एखादी पटकन थाळी तयार करायची असेल तेव्हा तुम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये या पुऱ्या फ्राय करू शकता. तुमची मग फार गडबड होणार नाही, अगदी पटपट तुमचा स्वयंपाक तयार होईल. आता आपल्याला असं झाकण लावायचं आहे आणि हा डबा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर मी सांगते फ्रीजमध्ये ठेवायचा, फ्रीजरमध्ये अजिबात ठेवायचा नाही. हव्या तेव्हा तुम्ही या पुऱ्या आता तळून खाऊ शकता. जर तुमच्याकडे पहा असा कंटेनर नसेल तर जिपलॉकची जी पिशवी असते त्यामध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या स्टोअर करून ठेवू शकता, बिलकुल खराब होत नाहीत. आता पुऱ्या आपण काढून लगेच तळून पाहूयात. त्यासाठी इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पुरी सोडल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. तुम्ही पाहू शकता पुरी वरती आलेली आहे. पुरी अशी वरती आली की त्यावरती आपल्याला झाऱ्यानं असे तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरी आपली मस्त फुग्यासारखी टम्म फुगते. पुरी चांगली फुगली की परत आपल्याला गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत ही पुरी अलटपलट करून तळून घ्यायची आहे. या पुऱ्या अगोदरच आपण दोन मिनिटे वाफवून घेतल्यात, म्हणून या पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. पटापट या पुऱ्या तळून होतात आणि प्रत्येक पुरी तुमची अशी मस्त टम्म फुगते फुग्यासारखी आणि खायलाही खूप टेस्टी लागते, खमंग कुरकुरीतसुद्धा होते. तुम्ही या पुऱ्या सकाळी जरी तळून ठेवल्या तर त्या रात्रीसुद्धा अशाच मस्त टम्म फुगलेल्या राहतात आणि छान कुरकुरीत लागतात. तर पहा मस्त पुरी तळून झाली आहे, खूप रंगही सुरेख आला आणि अगदी मस्त टम्म फुगली आहे. आणखी एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. पुरी तळताना पहा सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि पुरी सोडल्यानंतर फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. पुरी अशी फु तळून वरती आली की मग आपल्याला झाऱ्याने असं त्यावरती तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरी तुमची शंभर टक्के फुगणारच फुग्यासारखी. पहा काय मस्त पुरी आपली ही फुगलेली आहे. आता अशीच आलटपलट करून ही देखील पुरी मी खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घेते. आता राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता काही पुऱ्या मी तळून घेतल्यात आणि प्रत्येक पुरी मस्त फुग्यासारखी टम्म फुगली आणि मस्त कुरकुरीत झालेली आहे. या पुऱ्या तळल्यानंतर खूप जास्त वेळ अशाच कुरकुरीत राहतात. सुक्या भाजीसोबत किंवा शरव्याच्या भाजीसोबत म्हणजे रस्स्याच्या भाजीसोबतसुद्धा या पुऱ्या खायला खूप टेस्टी लागतात. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही या पुऱ्या बनवून देऊ शकता. खूप जास्त वेळ अशाच कुरकुरीत राहतात. चार ते पाच दिवस टिकणाऱ्या आणि मस्त फुग्यासारख्या टम्म फुगणाऱ्या या पुऱ्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.